आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. नितीन शेंडे यांचा वाढदिवस Republican Party of India Athawale Panvel तालुका अध्यक्ष विजय पवार यांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे औचित्य साधून सम्स फूड क्लब या फूड क्लबचे उद्घाटन विजय पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमात नितीन शेंडे यांनी केक कटिंग करून वाढदिवस साजरा केला. नितीन शेंडे आणि सीमा खान यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व कार्यकर्ते, नातेवाईक आणि मित्रपरिवारासाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी बोलताना विजय पवार म्हणाले, भविष्यात नितीन शेंडे यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही सदैव त्यांच्या मदतीसाठी धावून जाऊ. परिसरात आरपीआयची ताकद दिवसेंदिवस वाढत असून लवकरच मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी नितीन शेंडे आणि सीमा खान यांनी विजय पवार यांचे तसेच उपस्थित सर्व मान्यवर, कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराचे आभार मानले. याप्रसंगी विजय पवार, पनवेल तालुका अध्यक्ष आरपीआय, संजय गायकवाड, तालुका सचिव पनवेल, विजय वाहुळे, शहर संघटक तलोजा शिंदेगट, नशीब गायकवाड, रोडपाली RPI, Kiran Patil, Morbi RPI, Balasaheb Kuthe, sarpanch Beed, Nilesh Gaikwad, Khanda colony, Sandesh Kamble, Vadghar RPI, Mohammad Wajid Shaikh, Sumit Mukdam, Vaibhav Bhopi, Sujit Khandagale, Salim Shaikh, Imran Shaikh, Aman Shaikh, Azhar Shaikh, Ramesh Gadkari, Rohit Jadhav, Taloja RPI, Sanket Jadhav RPI, Rohit Sonawane RPI युवा कार्यकर्ता, शुभम गायकवाड आरपीआय वावंजे आदी मान्यवर उपस्थित होते.
नितीन शेंडे हा माझा जवळचा मित्र आहे. याच्यासाठी मी आज फेज 2 इथे आलेलो आहो आणि त्यांनी आज वाढदिवसाचा औचित्य साधून मला माझ्या हस्ते उद्घाटन केला. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो आणि त्यांना माझ्याकडनं आणि माझ्या मित्रपरिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आरपीआय ते आता काही दिवसापूर्वी तुम्ही म्हटलं की त्यांना आपण आरपीआय मध्ये देखील सामील करणार आहात आणि कशा प्रकारची म्हणजे तरी काय नेतृत्व बघून त्यांना आरपीआय?
नितीन शेंडे साहेबांचा असा विषय आहे का त्यांची जी मिसेस आहे ती खूप ॲक्टिव्ह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का माझ्या मिसेसला तुम्ही RPI मध्ये जॉईन करून घ्या.
आमचे परममित्र नितीनजी शेंडे साहेब यांनी आमचे तालुका अध्यक्ष विजय पवार यांना आमंत्रण देऊन विजय पवार यांनी एक हाक मारली आणि आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो. कारण का आपले एकदम जवळचे निकटवर्तीय जे आज आज ज्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाला जायचं आहे, त्या निमित्ताने विजय पवारांच्या हाकेवर आम्ही उपस्थित राहिलो आणि आम्ही उपस्थित राहिल्याबद्दल आणि आमचे जे आभार मानले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो आणि वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देतो त्यांना.
सर्वात पहिलं नितीन साहेबांना वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. साहेबांनी जसं आपलं विजय पवार साहेबांना बोलले का तुम्ही आमचा बड्डेमध्ये किंवा आमच्या ते ओपनिंगमध्ये उपस्थित राहावा, त्याप्रमाणे साहेब एकच कॉलवरती लगेच त्यांना सपोर्ट करायला आणि इथं आले. त्याबद्दल कसं मनापासून त्यांना पण आभार आणि साहेबांना पण धन्यवाद. बस एवढाच आपली विनंती आहे.
तर आपला वाढदिवस विजय पवार यांच्या सहकार्याने, त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. अपेक्षा नसल्यापेक्षाही मोठा वाढदिवस साजरा झालेला आहे. काय भावना व्यक्त कराल?
नक्कीच.
सर, ॲक्च्युली जसं की मुंबईमध्ये जसं मी आपलं जेव्हा प्रोग्राम सुरू झाला त्यावेळेला सांगितलं की बाबा माझे नातेवाईक वगैरे कुठे आहे नाही, पण विजयभाईंनी जसं मला फोनवर पण बोलणं झालं की तुम्ही स्वतःला एकटे समजू नका, तुमचा खूप मोठा परिवार आहे इकडे. आणि माझ्या एका एका विनंतीवरून इकडे सगळे विजयदादा इकडे आले आणि माझा बड्डेसाठी ते इथे उपस्थित राहिले. त्याच्यामुळे सगळ्या जितके आपले सहकारी आहे सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद आहेत. आणि आपली ही जी मैत्री आहे आणि हे जे आपलं संघटन आहे हे खूप चिरायू हो, टिकून राहो आणि आम्हाला पण खूप आनंद होईल या परिवाराचा एक हिस्सा. म्हणजे मी जसं सांगितलं की असा वाढदिवस हा माझ्या जीवनातला आतापर्यंत सगळ्यात छान, चांगला आणि खूप मस्त वाढदिवस झाला. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद देतो की इथे उपस्थित राहिले आणि माझ्या वाढदिवसाबद्दल मला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आपल्या मिशनचे देखील त्यांनी RPI मध्ये स्वागत केलेलं आहे.
हां.
तुमची कशा प्रकारची तयारी?
<coughs> ॲक्च्युली कसं आहे की तिचं आधीपासूनच तिला पण म्हणजे थोडं समाजाप्रती ॲक्टिव्ह राहायचं तिचं आधीपासूनच तिचं होतं की बुवा आपण काही करायला पाहिजे, म्हणजे we have something to do for society. तर त्याच्यामध्ये पॉलिटिकली, सोशली तिला ॲक्टिव्ह राहणं ते आधीपासूनच तिला म्हणजे खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि हे एक वेळ आली आहे आपल्याकडे की बुवा काहीतरी तुम्ही आपलं काहीतरी समाजाचं योगदान करा. तर मी म्हटलं माझ्यापेक्षा she will be more better candidate comparatively. तर असं आमचं बोलणं पण झालं की जर ती आली RPIमध्ये तर छान होईल आणि मी पण बॅकअपमध्ये डेफिनेटली मी पण राहील आणि मला पण आवडतं, बट तिचं स्वागत आहे.
पाहायला गेलं तर परिसरामध्ये विविध पक्ष आहेत, विविध राजकारणी लोक आहेत, पण तुम्ही RPI पक्ष निवडण्याची काय भूमिका आहे?
हां. RPI पक्ष बघा कसं आहे की बाबासाहेबांनी आपल्याला एक सांगितलं होतं, शिका शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
बाबासाहेब स्थापन केलेलं.
मेन म्हणजे ह्या बेसिक RPIनी बेसिक हे चालू ठेवलेलं आहे आणि बाबासाहेबांनी बेसिकली हा पक्ष स्टार्ट केला होता. त्याच्यामुळे आपले जे लोक आहेत त्यांच्यासोबत जुळण्यामध्ये जो मला आनंद होईल तो बाकी याच्यामध्ये जाण्यापेक्षा म्हणजे खूप पुढचा आहे. आणि त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की मी वर्धा नागपूरकडला आहे, तिकडे पण आपला RPI जे आहे ते खूप जास्त ॲक्टिव्ह आहे. आणि मी लहान असताना माझे वडीलसुद्धा रासोगोई पक्षामध्ये होते. <coughs> तर त्याच्यामुळे कसं आहे की घरामध्ये थोडंसं पॉलिटिकल आणि सामाजिक वातावरणसुद्धा राहिलं. आमचे आई वडील वगैरे हे सगळं बुद्ध धर्मासोबत खूप जास्त जुळून आहेत आधीपासूनच. शिबिरं करणं, विपश्यना करणं, TBMSGमध्ये सुद्धा होते. तर आम्ही महाराष्ट्रामध्ये इकडे पुण्या वगैरेमध्ये जे आमचं इकडे महाविहार वगैरे आहे तिथे पण खूप ॲक्टिव्ह राहिलेले आहे माझे आई वडील. त्यामुळे ते एक वातावरण घरामध्ये होतं. बस इतकंच की माझं करिअर बनवताना इतक्या वर्षामध्ये मला कधीच वेळ मिळाला नाही की मी कुठेतरी संघटनेसोबत जुळून राहू. पण आता तो योग आलेला आहे, त्यामुळे मी सही माझी बायको जर तिथे जुळून राहील तर मला याचा आनंदच होईल.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.